नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील गुणवंतांना शाहू प्रेरणा पुरस्कार. परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त शाहू स्मारक येथे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता आणि ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शाहूंनी सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र आणून समतेची शिकवण दिली. त्यांचे विचार आजही तरुणांना प्रेरणा देणारे आहेत, असं मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केलं. शाहूंच्या नगरीत काम करण्याची संधी मिळाल्यानं आपण स्वतःला भाग्यवान समजतो, असं जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी आपल्या भाषणात सांगितलं. पी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलानी यांनी आपल्या प्रास्ताविकात छत्रपती शाहू महाराजांचं कार्य येणाऱ्या पिढ्या कायम स्मरणात ठेवतील, असंही सांगितलं. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाहू प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुरस्कारप्राप्त मान्यवरांमध्ये पुढील व्यक्तींचा समावेश होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता भाग्येश पवार, पेठवडगाव पोलीस स्टेशन, नेत्रतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर चांदोरकर, मानसी कुलकर्णी, मेडिकल कॉलेजच्या HOD doctor Anita Paritekar, वडणगेच्या माजी उपसरपंच सौ स्वाती नाईक, सामाजिक कार्यकर्ते जीवन कांबळे, निवृत्त ASI Tatyasaheb Kamble, कवी लेखक मोहन कांबळे, चैत्र पालवी, मंगल कांबळे, आरोग्य विभागाचे प्रशासकीय अधिकारी नामदेव मोरे, सागर कांबळे, प्राध्यापक आनंद भोजने, शिवशाहीर दिलीप सावंत, धनुर्विद्या राष्ट्रीय खेळाडू प्राजक्त सूर्यवंशी. कार्यक्रमाला परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मीचे अध्यक्ष संतोष आठवले, राजेंद्र सिंह वालिया, उमेश जामसंडेकर, मच्छिंद्र रुईकर, संजय कांबळे, दीक्षांत आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.